NASHIK, Thane, Raigad आणि पालघर या चार जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाच्या नियुक्तीसाठी महायुतीचे सर्वच नेते आग्रही आहेत. प्रत्येकाने आपल्याच पक्षाच्या मंत्र्याकडे कारभार सोपवावा यासाठी आग्रह धरला आहे. त्यासाठी जोरदार लॉबिंग देखील सुरू आहे. त्यामुळे हा प्रश्न रखडला असून यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे विशेष आग्रही आहेत. NASHIK आणि रायगडच्या पालकमंत्री पदासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार देखील आग्रही आहेत. या पक्षाचे NASHIK जिल्ह्यात सात आमदार आहेत. रायगड जिल्ह्यात मात्र SHIVSENA एकनाथ शिंदे पक्षाचे आमदार अधिक असून त्यामुळे यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यात रस्सीखेच सुरू आहे. या सर्व संदर्भात आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आज चर्चा करणार आहेत. त्यातूनच हा प्रश्न सुटेल अशी अपेक्षा आहे. हा निर्णय येत्या एक दोन दिवसात होईलच. या संदर्भात सर्व राज्य मंत्रिमंडळातील सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनीही तसेच संकेत दिले आहे. नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी गिरीश महाजन यांचं नाव आघाडीवर आहे. भाजपच्या आमदारांनीही मुख्यमंत्र्यांना भेटून तशी मागणी केली आहे. जिल्ह्यात भाजपचे पाच आमदार असून कोणालाही मंत्रिपदासाठी संधी मिळालेली नाही. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री आपला व्हेटो वापरून गिरीश महाजन यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विविध खात्यांची मागणी केली असून ती पूर्ण झालेली नाही. याच पार्श्वभूमीवर त्यांनी NASHIK, ठाणे, रायगड आणि पालघर या चारही जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदावर दावा ठोकला असून त्यामुळे पालकमंत्र्यांची घोषणा लांबली आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्र्यांमध्ये पालकमंत्री या पदावरून चांगलीच रस्सीखेच सुरू आहे. मात्र नाशिकचं पालकमंत्रीपद हे गिरीश महाजनांकडे जाणार असल्याची चर्चा सध्या जोर धरत आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, NASHIK.